नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधी काहीतरी बोलतात आणि फाटकन थोड्याच वेळामध्ये त्याला काहीतरी उत्तर असं मिळतं किंवा घटना अशी घडती की त्यांनी जे काही केलं सब किए हुए पे पाणी फिर गया असं जे म्हणतात हिंदीमध्ये, सगळं मुसळ केरात, गई भैंस पाणी में, असे वेगवेगळ्या म्हणी आहेत. आत्ताच यांनी असं केलं होतं, सांगितलं होतं राहुल गांधींनी, मी परत तेच सांगतोय की तरुणाई कशी आमच्या पाठीशी आहे किंवा ज्या पद्धतीने नेपाळमध्ये तरुणाई रस्त्यावरती उतरली, त्यानं सरकार कसं उधळून लावलं, सगळं बरखास्त केलं आणि ज्या पद्धतीनं परिस्थिती कशी आली, अगदी त्या राष्ट्राध्यक्षांच्या पंतप्रधानाच्या पत्नीला कसं जाळून मारलं, रस्त्यावर कसं दौडा दौडा के पीटा, आणि पुन्हा अतिशय हलकट असं ह्यांच्यापैकी एकानं ट्विट केलेलं आहे. तो अर्थमंत्री तरी समजा पुरुष होता आणि पळू शकत होता, साडीमध्ये पळायला किती अवघड जाईल. म्हणजे निर्मला सीतारामनच्या मागं असे लोक लागलेत रस्त्यावर उतरून आणि त्या जीव घेऊन पळत आहेत. इतकी विकृत मनोवृत्ती यांची. ह्याच्यातला काय मुद्दा होता की तरुणाई जी आहे ती ह्या सरकारच्या म्हणजे व्यवस्थेच्या विरोधामध्ये उतरते रस्त्यावरती, सरकार उद्ध्वस्त करते, कोसळून टाकते, बरखास्त करते. हे राहुल गांधी बोलले आणि लगेच दुसऱ्या दिवशी मी ज्याच्यासाठी व्हिडिओ करतोय, दिल्ली विद्यापीठातल्या विद्यार्थी संसदेच्या निवडणुकांमधल्या 4 पैकी 3 जागा ABVPनं जिंकल्या, एक जागा फक्त काँग्रेस प्रणित विद्यार्थी आघाडीला जिंकता आली. मग आता याचा अर्थ काय काढायचा? ज्या तरुणाईचं तुम्ही नाव घ्यायला लागला त्या तरुणाईनं मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान केलं आणि त्यांना निवडून आणलं. आता आपण साधारणपणे असं म्हणूया 4 पैकी 1 जागा तुम्हाला मिळाली, 3 जागा त्यांना, 75% त्यांच्याकडे गेली पद आणि 1% तुमच्याकडे गेलं. याचा अर्थ काय काढायचा? तरुणाई कोणाच्या पाठीशी आहे? आम्ही जे सांगतोय ते असे, वस्तुस्थिती काय आहे? तुम्ही काय म्हणत होतात? इतकंच नाही, राहुल गांधीचं ट्विट आहे, त्यांची जी अध्यक्षपदासाठीची जी काही उमेदवार उभी होती तिचे किती फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवरती आणि बाकी सोशल मीडियावरती. सोशल मीडियाप्रमाणे लोकशाही चालणार आहे काय? मी हे प्रत्यक्ष सोशल मीडियावरती व्हिडिओ करून उद्या समजा माझ्या या व्हिडिओला 10,000, 15,000, 20,000, 25,000, लाखभर व्ह्यू मिळाले म्हणजे मी सांगायचं का की मला 1 लाख मत आहेत म्हणून? अरे मला त्याच्यासाठी प्रत्यक्ष निवडणुकीला उभं राहावं लागेल, त्याच्यामध्ये लोकांची पद्धत आहे ती स्वीकारावं लागेल, त्याच्यामध्ये जेवढे मतं मिळतील तेवढे मिळतील. व्हिडिओचे व्ह्यूज हे प्रत्यक्ष मतदान म्हणून मोजता येत नसतात. यापूर्वी सुद्धा ध्रुव राठीनं जे व्हिडिओ केले होते जशा पद्धतीचे त्याचे लाखो करोडो व्ह्यूज पाहून सगळे जसे बोलू. आत्ता आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी आंतरराष्ट्रीय पातळीवरती बोलणारा हा तथाकथित युट्यूबर हा स्वतः प्रत्यक्ष महाराष्ट्रातल्या विधानसभेबाबत इथं काय आणि कसं होईल आणि मला कोण सपोर्ट करणार आहे ते सांगा, हे सगळे नाटकं झालेले आहेत आपल्याकडं. महाराष्ट्रातली गोष्ट सांगतो मी, स्वतः युट्यूबवर असून सुद्धा हे स्पष्ट करतो की आमची एक विशिष्ट मर्यादा आहे किंवा सोशल मीडियाचा प्रचंड वापर करतो मी माझ्या सगळ्या सामाजिक कामासाठी, पण तरी त्याची मर्यादा आहे. मी सोशल मीडियामध्ये एखादी पोस्ट टाकली, पत्रिका टाकली, परवाचा एक आमचा महोत्सव होता आणि त्याला समजा इथं 200 जणांनी लाईक केलं आणि वा वा छान, खाली 50 जणांनी कॉमेंट केला, म्हणजे ते 250 जण तिथं येऊन बसत नसतात समोर कार्यक्रमाला. माझ्यासारख्याला जर एवढं कळतं तर राहुल गांधीला कळत नाही का? पण तसं नाहीये, हे ठरून ठरून करायचंय, बुद्धिभेद करायचा आहे. तुमच्या उमेदवाराला इन्स्टावरती किती फॉलोअर्स आहेत किंवा तिचं ते ट्विट तिने केली, एक्सवरती पोस्ट केली तर किती त्याला हे मिळतं हे तुम्ही सांगताना लोकशाही त्याच्याप्रमाणे चालते. असं मग घटना बदल तरी करून घ्या, म्हणजे निवडणुका घ्यायची गरजच नाही. जसं आता आम्ही व्हिडिओ करायला प्रत्येकानं आपापले व्हिडिओ करून टाकायचे, ज्याचे जास्त व्ह्यू आहेत तो निवडून आला असं म्हणायचं का? मग हा जो पांचटपणा आहे हे जे यांना कळत नाही आणि यामध्ये प्रचंड प्रमाणातले घोळ आहेत. मी तुम्हाला महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो. राहुल गांधींनी त्यांच्या NSUच्या कॅन्डिडेटचे फॉलोअर कसे ते ट्विटमध्ये सांगतात. या महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. आत्ता म्हणजे या राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकत्र होती तेव्हा त्यांनी जे एक चॅनल सुरू करून पाहिलं होतं आणि 12 लाखाच्या पुढे त्यांचे सबस्क्रायबर गेले होते, जे कुठल्याच युट्यूबवरचे नाही आहेत, कुठल्याच मराठी युट्यूबवरचे नसलेले इतके प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही सबस्क्रायबर मिळवले. त्याचा काय परिणाम झाला? काही दिवसामध्ये ते उडून गेलं. ते चॅनल का उडालं? कारण की तुमचे जेवढे सबस्क्रायबर आहेत तितके आणि तुमचे व्ह्यूज हे मॅच होत नाहीये ना. आर्टिफिशियली पैसे देऊन फ्रॉड करून, हे जसे वोट चोरी म्हणतात ना, तशी हे सोशल मीडिया चोरी आहे. तुमच्याच लोकांनी केलेली. तुम्ही ज्यांच्या आत्ता मांडीला मांडी लावून बसलेले आहेत ना शरद पवार गट, त्यांच्याच लोकांनी केलेलं आहे. हे जे त्यांचं युट्यूब चॅनल होतं ते कशामुळे बॅन झालं? हे अशा पद्धतीनं करता येत नाही का? राहुल गांधीला माहिती नाही? माहिती आहे, पण हे ठरून ठरून करायचं. आत्ता जी दिल्लीच्या विद्यापीठामध्ये जी निवडणूक झाली ती कागदपत्रावर झाली, मतपत्रिकेवरती, EVM वर झालेली नाहीये. EVMच्या नावानं बंबा मारतात ना हे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कागदावरती झालेली आहे, दिल्लीची निवडणूक कागदावरती झालेली आहे. कागदावरच्याच निवडणुकांमध्ये 4 पैकी 3 जागा अध्यक्षाच्या जागे, प्रमुख जागे सगट त्या भाजपनी ABVPनी जिंकलेल्या आहेत. तुम्हाला ते मंजूर नाही. म्हणजे प्रत्यक्षामध्ये आधी बोंब मारायची EVMच्या नावानं, आता कागदावर झालं तर त्याच्या नावानं बोंब मारायची. अजून एक मुद्दा यांनी उपस्थित केला त्यांच्या प्रवक्त्यांनी, ते जे येतात ना सगळे माध्यमांवरती, की हा कसा पैशाचा खेळ होता, भाजपचा जो उमेदवार होता तो कसा पैसेवाला होता आणि महागड्या गाड्यामध्ये कसा फिरत होता, आणि त्याचा बाप कसा श्रीमंत आहे, त्याचा काका कसा श्रीमंत आहे, यांचा कसा बिझनेस आहे.
म्हणजे आत्ताची गोष्ट आहे, म्हणजे यांना एवढी तर लाज वाटायला पाहिजे. जेव्हा तुम्ही उमेदवाराच्या पैशाच्या बाबतीत बोलता, जेव्हा तुमचा नेता राहुल गांधी मलेशियाला गेला होता, काय धर्मार्थ गेला होता का तिथे, का समाजसेवा करायला गेला होता तिथे? त्याचं विमानाचं तिकीट जाण्या येण्याचं कोणी काढलं आणि किती रुपयाचं तिकीट होतं? आत्ताच्या ज्या ह्या उमेदवाराच्या पैशाच्या बाबतीत जर तुम्ही बोलत असाल, हा त्याचा जो काही त्याची संपत्ती असेल ती अवैध असेल तर त्याच्या बाबतीमध्ये बिलकुल कारवाई करा. वैध मार्गाने टॅक्स भरून, कर भरून कोणी किती करोडो रुपये कमवल्यानंतर तुम्ही आक्षेप कसा घेऊ शकता? जेव्हा की तुमचा स्वतःचा नेता काय आणि किती खर्च करतोय आणि किती परदेशी वारी करतोय आणि कोणाच्या खर्चानं करतोय, तुम्हाला हे तरी कधी सांगता येतं का? तोंड तरी आहे का सांगायला? ज्या पद्धतीने आता राहुल गांधींनी जनरेशन झेड, जी झेड, ह्या नवीन सगळी जनरेशन कशी सरकारच्या विरोधामध्ये असू शकते असं सांगायलेत, प्रत्यक्षामध्ये या जनरेशन झेडनी तुमच्या गालावर थप्पड मारलेली आहे दिल्ली विद्यापीठाच्या निमित्तानं. पुन्हा हे काय सांगतात, ते काय विद्यापीठ एवढू सके, किती मत आहे, ते म्हणजे काय सगळ्या भारताचं काय प्रतिनिधी. अरे बरोबर आहे ना, हे आम्ही नाही म्हणलेलं. भाजपचं काय त्यांचं त्यांचं राजकीय भांडण तुमचं त्याचं तुम्ही निभवा. आम्ही तटस्थपणे जेव्हा बघतो, जेव्हा तुम्ही स्वतः अशी बोंब मारलेली आहे की ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये तरुणाई रस्त्यावरती उतरली, जनरेशन झेड, त्या पद्धतीनं भारतामध्ये उतरून हे सगळे कसे सरकार उलटून लावतील. बरं, मग आता त्याच पद्धतीनं ह्या तरुणाईंनी मतदान करून शांतपणे तुमच्या तोंडावरती थप्पड मारल्याच्या नंतर आता कोणावर टीका करायची? आम्ही नाही म्हणलेलं की दिल्लीची निवडणूक म्हणजे सगळ्या भारताचं, दिल्ली विद्यापीठाची निवडणूक म्हणजे सगळ्या भारताचं प्रतिनिधित्व मी म्हणत नाही, माझं मत नाही. दिल्ली विद्यापीठाचा निकाल त्या दृष्टीनं मला स्वतःला काही महत्वाचा वाटत नाही, स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. एवढ्या 140 करोड जनतेच्या मध्ये दिल्ली विद्यापीठातले ते 2, 4, 5, 10 हजार विद्यार्थी काय चीज आहे. पण तुम्ही म्हणला होता हे असं, तरुणाई कशी रस्त्यावरती उतरेल आणि काय करेल, त्याच्यातल्या तरुणाईचं एक झलक तुम्हाला ट्रेलर मिळालं तुमच्याच म्हणण्याप्रमाणे. दिल्ली विद्यापीठामध्ये आणि कागदावरच्या मतपत्रिकेतून जे घडलं त्याच्यातून तर काही काँग्रेसवाले शहाणपण शिकणार नाहीच मला माहिती आहे. पण त्यांचं समर्थन करणारे जे सगळे लिब्रांडू आहेत त्यांनी जरी काही शहाणपण काही धडा शिकला तर त्यांचं नशीब, नाही शिकला तर ते जाणे. इथेच थांबूया, धन्यवाद.